10 महिन्याच्या आत अविश्वासाचा ठराव आणू नये, तर ती तरतूद बदलून तो 2 वर्षाच्या आत आणू नये अशा प्रकारची एक सुधारणा आहे.
पण तो अचानक सरकारला का वाटलं की 6 महिन्याच्या ऐवजी 2 वर्ष करावं, हे कळायला मार्ग नाही. असं काही कोणी मागणी केली का? अशी एखाद्या संस्थेला असं वाटलं का?
मला असं वाटतं आपण गटनेत्यांची आणि विरोधी पक्षनेत्यांची बैठक घ्यावी, त्याच्यात आपण तपशीलवार चर्चा करा, त्यांचे काय आक्षेप आहेत ऐकून घ्या आणि त्याच्यानंतर मग तुम्ही अपेक्षा तुमची धरू शकता. तुम्ही त्यांचं म्हणणंच ऐकलं नाहीये मंत्री महोदय.
maharashtra विधानसभेने संमत केलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 2, maharashtra सहकारी सुधारणा विधेयक 2024 मी आपल्या अनुमतीने मांडतो.
विधेयक मांडण्यात आले. प्रभारी मंत्री,
सभापती महोदया, maharashtra विधानसभेने संमत केलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 2, maharashtra सहकारी संस्था सुधारणा 2024 विचारात घ्यावे असा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो.
विधेयकाची कॉपी द्या, विधेयकाची कॉपी द्या दोन. मंत्री महोदय, आपण याचं काही तपशील, हेतू, उद्दिष्ट या संदर्भात काय आहे, पार्श्वभूमी सगळी आपण सांगितली तर बरं होईल.
हे जे विधेयक आहे या विधेयकामध्ये आपण एक तरतूद फक्त त्या ठिकाणी बदलतो आहोत की कुठल्याही एखाद्या संस्थेमध्ये निवडणूक झाली आणि निवडणूक झाल्याच्या नंतर ज्या वेळेला सभापती किंवा पदाधिकारी निवडण्यात येतात आणि आधीच्या नियमामध्ये तरतूद अशी होती की त्या सभापतीवर 6 महिन्यापेक्षा जास्त 10 महिन्याच्या आत अविश्वासाचा ठराव आणू नये, तर ती तरतूद बदलून तो 2 वर्षाच्या आत आणू नये अशा प्रकारची एक सुधारणा आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त काही नाही.
प्रस्ताव असा आहे की maharashtra विधानसभेने संमत केलेले सन 2024चे विधेयक विधानसभा विधेयक क्रमांक 2 maharashtra सहकारी संस्था सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे. दानवे साहेब, आपली प्रस्ताव आहे आपला सगळ्यांचा संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवण्याचा.
हो,
देणार सर, तो ठेवायचा आहे तो.
आमचा प्रस्तावच आहे की हा प्रस्ताव संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवला पाहिजे, कारण ज्या पद्धतीनं 6 महिन्याच्या ऐवजी 2 वर्ष एखाद्या संस्थेचा अध्यक्ष, सभापती जो काय असेल त्याला जे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं नाव असेल, मग ती गावची विविध कार्यकारी सोसायटी असेल किंवा एखादी मोठी कोऑपरेटिव्ह बँक असेल, हाऊसिंग सोसायटी असतील, मच्छीमार सोसायटी, सहकार क्षेत्र एक व्यापक आहे, वाहतूक संस्था असतात. खरं तर आपला maharashtra ह्या सहकारी चळवळीमुळे एक सक्षमपणे काम करतो, पण ह्या 6 महिन्याच्या अटीमुळं मला वाटतं ते संचालक मंडळ
संयुक्त चिकित्सा समितीचा प्रश्न स्वीकारला तर वोटिंग विचारा.
एक काही ना काही प्रमाणात त्याच्यावर एक धाक, नियंत्रण संचालक मंडळाचं असतं. मी सुद्धा जिल्हा बँकेत काम करतो, मी जिल्हा बँकेचा संचालक आहे. एका खाजगी बँकेमध्ये सुद्धा सातत्यानं मी काम करत असतो आणि ग्रामीण भागात या सगळ्या वेगवेगळ्या संस्थेचा अविश्वास, वेगवेगळं कामकाज या सगळ्या गोष्टी सातत्यानं कानावर असतात आणि रोज कार्यकर्ते सांगत असतात. परंतु ही 6 महिन्याची अट 2 वर्ष, कारण एकतर कालावधी 5 वर्षाचा आहे आणि 5 वर्षाच्या याच्यात 2 वर्ष काहीच करता नाही आलं तर एखाद्या वेळेस या संस्थेमध्ये एक मोनोपॉली म्हणता येईल, मनमानी म्हणता येईल, कारण या सहकारी संस्था असतात, याच्यावर कोणाची मनमानी चालता कामा नये. आपण अशा मनमानीवर नियंत्रण, असं म्हणत नाही मी की लगेच काढलंच पाहिजे 6 महिन्यात कोणाला, परंतु ज्यावेळेस मनमानी करायला जातं तर जे बाजूचे सोबतचे असतात हे सुद्धा आपोआप एकत्र होऊन अशा सभापतीला किंवा अध्यक्षाला बिलकुल त्याच्यावर व्यसन ठेवू शकतात, अशा प्रकारची स्थिती सगळ्या संस्थेत असते. परंतु अचानक सरकारला का वाटलं की 6 महिन्याच्या ऐवजी 2 वर्ष करावं हे कळायला मार्ग नाही. असं काही कोणी मागणी केली का? अशी एखाद्या संस्थेला असं वाटलं का की बाबा ही 6 महिन्याच्या ऐवजी 2 वर्ष, 6 महिन्याच्या ऐवजी 1 वर्ष, 1 वर्षाच्या ऐवजी 1.5 वर्ष, 1.5 वर्षाच्या ऐवजी हे 2 वर्ष कशासाठी? जर अशा पद्धतीनं हा कायदा जर झाला तर माझं असं स्पष्ट मत आहे की सहकारी संस्थेमध्ये मनमानी जो बसलेला आहे त्याची वाढू शकते. आज या 6 महिन्याच्या
फोन कोणाचा वाजतोय? सायलेंटवर ठेवा बरं.
निर्बंधामुळं बऱ्याच प्रमाणावर सहकारी संस्थेमध्ये नियंत्रण असतं आणि बऱ्याच ठिकाणी या सगळ्या गोष्टीमध्ये कार्यकर्ते, विशेषतः सहकार चळवळीतले कार्यकर्ते वर्षभरात तू वर्षभरात तू असे सध्या गोष्ट बऱ्याच ठिकाणी होत असतात. परंतु नाही ऐकलं तर त्याच्यावर सहकाराचं एक या अविश्वासाचं एक बंधन चांगल्या पद्धतीनं असतं. सगळे लोक एकत्र करून जर जो मनमानी पद्धतीनं वागत असेल, हुकुमशाही पद्धतीनं वागत असेल, त्याच्यावर नियंत्रण ठेवता येऊ शकतं.
आणि म्हणून हा कशासाठी प्रस्ताव, सरकारचा याचा उद्देश काय हे अजून कळायला मार्ग नाही. आता वळसे पाटील साहेब एक ज्येष्ठ नेते आहेत, सहकारातले पण आहेत, महाराष्ट्रातले पण आहेत, त्यांच्याविषयी तर निश्चित आदरभाव माझ्या मनात आहेच, त्याच्याविषयी काही प्रश्न असायचा काही कारणच नाही. पण अशा पद्धतीनं मला असं वाटतं सहकार चळवळीला हे मारक होईल. सहकार चळवळीमध्ये कारण सहकारी सहकारावर चालते, सगळ्या 4 माणसाच्या बरोबर सहकार सोसायटी कधी 5,000 मतदार सदस्यांची असते, कधी 10,000ची असते, काही काही कारखान्यात तर 25-25 हजार लोक आहेत सदस्य सभासद. आणि जर यांचंच ऐकलं गेलं नाही आणि एखाद्या चेअरमनची मोनोपॉली अशा संस्थेत चालली तर मला असं वाटतं सहकार चळवळीला ते मारक होईल. ही अशी सहकार चळवळ सुद्धा एखाद्या माणसाच्या हातात एकत्रित होऊ शकते, कारण एकदा खुर्चीवर बसल्यावर सगळे लोक विरोधात गेले तरी 2 वर्ष माझं कोणीच काही करू शकणार नाही. ही मानसिकता अशा चेअरमनची किंवा अध्यक्षाची होऊ शकते. आणि म्हणून माझं याच्यात आपल्या मार्फत सरकारला विनंती आहे, सूचना आहे की आम्ही हे विधेयक मंजूर करण्याच्या ऐवजी संयुक्त चिकित्सा समितीकडे जावं अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे. ठीक आहे, चिकित्सा समितीकडे पाठवा अशी माझी विनंती आहे.
बरोबर आहे, बरोबर तुमचं, बरोबर आहे, बरोबर आहे, योग्य.
माझी विनंती आहे की सभागृहाने हे विधेयक मंजूर करावं.
मला असं वाटतं आपण गटनेत्यांची आणि विरोधी पक्षनेत्यांची बैठक घ्यावी, त्याच्यात आपण तपशीलवार चर्चा करा, त्यांचे काय आक्षेप आहेत ऐकून घ्या आणि त्याच्यानंतर मग तुम्ही अपेक्षा तुमची धरू शकता. तुम्ही त्यांचं म्हणणंच ऐकलं नाही आहे मंत्री महोदय, किंवा त्यांचे काय आक्षेप आहेत ते खाजगीत कोणी बोलले असतील तर मला माहीत नाही आहे, आणि ते आक्षेप जर का तुम्हाला महत्त्वाचे वाटले तर सरकारने त्याच्याबद्दल तर विचार करावा काय करायचं याचा. पण तुम्हाला असं वाटलं की नाही त्यांचे आक्षेप मी सगळे त्याचा समारोप व्यवस्थित त्याचं करू शकतो, मुद्दे मांडू शकतो, तर आपण चर्चेला घेऊ विधेयक, तुमच्या इच्छेवरती आहे आणि अर्थातच यांच्या इच्छेवरती. पण त्यांचं सगळ्यांचं म्हणणं एक स्पष्ट दिसतंय की तुम्हाला त्याच्यावरती आक्षेप आहेत. ठीक आहे, ठीक आहे, काय करायचं सांगा,
सभापती महोदया, ठीक आहे, आपण सुचवल्याप्रमाणे सर्व सन्माननीय गटनेत्यांची एक मीटिंग घेऊन हे विधेयक मग त्याच्यानंतर आपण मंजुरीसाठी ठेवावं.
कधी घ्यायची मीटिंग दादा?
हो, आजही लावा, आता काय अडचण नाही.
मग आपल्याला काय करायला लागेल की आपण 4च्या सुमाराला मीटिंग घेऊया, ती थोडं कामकाज करू दुपारी आणि मग 4च्या. हां नाही नाही तुम्ही पण या ना, असं नाही गटनेते म्हणजे शेवटी नाही, असं नसतं. अभिजितजी तुम्ही अभ्यासू आहात पण अनुभवी नाही आहात तेवढे, अनेक वेळेला चर्चा होते, असं नाही. हां नाही नाही असं नाही, चर्चेसाठी चर्चा नसते, त्यातून आपल्याला काहीतरी साध्य करायचं असतं ना. अशी एक पद्धत आहे इथे की गटनेत्यांची चर्चा होते, तुम्ही पण या मीटिंगला, असं नाही आम्ही असं कधी. आज किती वाजता घ्यायची? 5 वाजता.
मग सकाळी घेऊया 11:30ला आणि हाऊस 12 वाजता ठेवूया आपण. 11:30 चालणार का तुम्हाला? हाऊस आहे ना का? हां, 11ला नाही, पण तुम्हाला हाऊस आहे का खाली आहे? तुमचा हाऊस बिझनेस आहे का खाली? माहीत नाही. दादा सांगा.
मी सभागृहाला विनंती करतो की हे खरंच आहे की रेटरेटी करण्याचा काही मुद्दाच नाही आहे, पण त्याच्यामध्ये विरोध करण्यासारखं पण काही नाही. त्यामुळे थोडी नीट चर्चा व्हायची असेल आणि बंटी पाटील साहेब म्हणतात ते बरोबर, दरेकरांसारख्यांना उद्या हजर राहायला लावू. 10:30 केली तर पुरेसा वेळ चर्चा केली, काही कामकाज असलं तर ते विधानसभेत गेले, अदरवाईज बैठक कंटिन्यू होतील. म्हणजे मग उद्या निर्णय झाला तर मग विरोधी पक्षनेते त्यांचा जी पुन्हा एकदा मांडणी करायला अभिजित वगैरे ना, ती मांडणी करून संयुक्त चिकित्सा मागे घेतील.
ठीक आहे, 145 मध्ये 10:30ला बैठक घेऊ आणि जे गटनेते आहेत ते तर त्यांना मी निमंत्रित करतेच, पण जे गटनेते नाही आहेत परंतु ज्यांना यायची इच्छा आहे त्यांनी सगळ्यांनी या सदस्यांनी एक. आणि दरेकर मात्र उद्या नाही आहेत, तुम्ही त्यांना पक्षाच्या कुठे कार्यक्रमासाठी जळगावला पाठवले त्यामुळे ते नाही आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचं काय अंतर्गत बघून घ्या कोण जबाबदारी घेणार, नाही आहेत दरेकर. हो, त्यामुळे दरेकरांना 3 वाजता ट्रेन आहे, त्यामुळे ते जाणार आहेत. 10:30ला आपण घेऊ ना बैठक, तुम्ही आहात ना, बाकी काही लोकांना आहेत नाही सगळे. भाई आहेत ना, भाई आहेत, भाई आहेत, बाकीचे हां हां नाही नाही ओरिजिनल वगैरे म्हणजे राम शिंदे आहेत, त्यांना पक्ष विधेयकाची माहिती आहे, ते लोक असल्याशी मतलब आहे. ठीक आहे, मग आपण उद्या 10:30 वाजता बैठक घ्यायची आणि काही कार्यक्रम तुमचा बदलला तर मला आधी कळवा, कारण हे सगळ्यांना मी 10:30ला कळवण्याची व्यवस्था. आता परत तुम्हाला गटनेत्यांना फोन पाहिजेत का? का आता ठरलं आपलं 145ला 10:30. कोणाला अनुपस्थित राहणार असाल anil parab वगैरे तर आम्हाला आधी सांगा, मग तुमची वाट बघत बसायची वेळ येते.
विरोधी पक्षनेते आहेत ना, त्यांनी घेतलेला निर्णय मला मान्य आहे.
नाही नाही तुम्ही या, पण तुम्ही हां, पण म्हणजे तुम्हाला येणारच की नाही ते नीट कळवा सगळ्यांना, नाही तर मग नाही नाही या ना. आणि दुसरं असं की वाट बघतात सगळे तुमची, म्हणून मग तुम्हाला मी आठवण करून दिली की तुम्ही येणार असाल तर नीट सांगा, जर मातोश्रीवर जाणार असाल तसं सांगा. ठीक आहे, मला वेळ नाही, पुढे. हां <laughs> ठीक आहे, काय हरकत नाही. चला आपण पुढच्या कामकाजाकडे जाऊया. हां, विधेयक क्रमांक 4 घ्या ना. 2, हां 2 तर यांचं झालं वळसे पाटील साहेबांचं. 4 सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 4 घेतलं ना, उदय सामंत, मुंबई महापालिका.
सभापती महोदया, maharashtra विधानसभेने संमत केलेले सन 2024 चे 20 वी क्रमांक 4 मुंबई महानगरपालिका सुधारणा विधेयक 2024 मी आपल्या अनुमतीने मांडतो.
विधेयक मांडण्यात आले. प्रभारी मंत्री,
सभापती महोदया, maharashtra विधानसभेने संमत केलेले सन 2024 चे 20 वी क्रमांक 4 मुंबई महानगरपालिका सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे असा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो.
आपल्याला मांडायचे काही विधेयक?
महानगरपालिकेच्या मालमत्ता करासंदर्भातला हे बिल आहे. गेले 3-4 वर्ष अशा पद्धतीचीच बिल आणून आपण मालमत्ता कर सूट देण्याचा निर्णय घेतलेला होता, त्या संदर्भातलं हे बिल आहे आणि म्हणून हे बिल मंजूर करावं ही माझी विनंती आहे. मुंबई महानगरपालिका सांगितलं साहेब, मालमत्ता करामध्ये सूट
यांचा प्रस्ताव आहे ना? प्रभारी सदस्य बोला, प्रस्ताव मांडा. हे जरा याच्यात टाका. प्रस्ताव एक मिनिट, सॉरी. प्रस्ताव असा आहे की maharashtra विधानसभेने संमत केलेले सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 4 मुंबई महानगरपालिका सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे. प्रभारी सदस्य ambadas danve.
खरं तर प्रशासक निर्णय घेऊ शकत होता, इकडे येण्याचा काय उद्देश मला नाही कळाला. कारण याच्यात समजा ठीक आहे बॉडी नाही आपण समजू शकतो, पण तो प्रशासक याच्यात निर्णय घेऊ शकत होता.
विधेयकाची प्रत द्या,
प्रशासकाला सगळे अधिकार आहेत ना.
विधेयकाची प्रत द्या ना मला विधेयकाची प्रत द्या.
पक्षनेते साहेबांनी सांगितलेली त्याच्यामध्ये थोडी मी सुधारणा करतो की मुंबई महानगरपालिका आणि बाकीच्या महानगरपालिका ह्याचा ऍक्ट वेगळा असल्यामुळं मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी त्यांची शिफारस करून हा प्रस्ताव पाठवलेला आहे आणि तो आपल्याला सभागृहातच मान्य करावा लागेल.
काय मूळच्या कायद्याला अमेंडमेंट असल्यामुळे तर ते आपल्याला मान्य करून द्यावे लागेल. मग उद्देश आणि कारणामध्ये आहे ना, बोला, सांगा नीट. भरपूर आहेत उद्देश कारण, 5 आहेत, नीट सांगा.
सभापती महोदय, मी आपल्याला मगाशी जसं सांगितलं की मालमत्ता करामध्ये वाढ होऊ नये किंवा मालमत्ता कराचा भुर्दंड हा नागरिकांवर पडू नये यासाठी 3 ते 4 वेळा अशा पद्धतीनं अमेंडमेंट केलेली होती. त्याच्यामध्ये 21-22 असेल, 22-23 असेल, 23-24 असेल आणि मध्ये डिसेंबर महिन्यामध्ये एक 17% वाढीचा प्रस्ताव देखील महानगरपालिकेने आणला होता, परंतु माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला स्थगिती दिलेली होती आणि तो प्रस्ताव बाजूला ठेवून पुन्हा एकदा मालमत्ता कराचा भार हा नागरिकांवर पडू नये यासाठी आणलेले हे बिल आहे.
मग हा मुंबई महानगरपालिकेचा कायदा आहे ना,
बिलाचा काही इश्यू नाही आहे, कारण वाढच होणार नाही आहे.
मुंबईचे लोक स्पेशल आहेत, मुंबईचे लोक स्पेशल.
फक्त पुन्हा एकदा ही प्रोसिजर समजली पाहिजे, कारण मुंबई महानगरपालिका कायदा हा वेगळा आहे, बाकीचे कायदे सगळे वेगळे आहेत. पण ज्या वेळेला मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना किंवा प्रशासकाला ज्या वेळेला सगळे अधिकार दिलेले असतात, अशा वेळेला टॅक्स वाढवण्याचा पण अधिकार त्यांना आहे, टॅक्स कमी करण्याचा पण अधिकार त्यांना आहे, टॅक्स होल्ड करण्याचा पण अधिकार आहे. हा काय मला वाटत नाही याच्या पूर्वी कधी प्रॉपर्टी टॅक्स राज्य शासनाकडे शिफारस करून कधी आला होता, कारण तो मुंबई महानगरपालिका नेहमी स्वतःच्या अधिकारामध्ये ते करत असते. स्टँडिंग कमिटी करते आणि स्टँडिंग कमिटी जनरल बॉडीला आणून पास करून ते नेहमी करते.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.